महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. पत्रकारितेवर घाला. अकोल्याच्या पत्रकारांना झालेल्या शिक्षेबद्दल मूर्तिजापूरमध्ये संताप, जेलभरो आंदोलनाचा इशारा. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेवर थेट घाला घालणाऱ्या घटनेमुळे अकोला जिल्ह्यासह मूर्तिजापूर तालुक्यात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आमदार अमोल मिटकरी यांच्या विशेषाधिकार हनन प्रकरणी विधान परिषदेने अकोल्यातील 5 पत्रकारांना 5 दिवसांची कोठडीची शिक्षा ठोठावल्याबद्दल मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील समस्त पत्रकार बांधवांनी आज दिनांक 15 डिसेंबर 2025 तीव्र निषेध नोंदवला. त्यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय मूर्तिजापूर येथे माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांच्या नावाने निवेदन सादर केले असून ही कारवाई म्हणजे बेफाम राजकीय हुकुमशाहीचा उदय करण्याचा प्रयत्न असल्याचा स्पष्ट आरोप केला आहे. पत्रकारांना त्वरित न्याय न मिळाल्यास जेलभरो आंदोलन करण्याचा थेट इशाराही यावेळी देण्यात आला आहे. घटनेचे स्वरूप आणि निषेधाची धार. विधान परिषदेचे आमदार श्री अमोल मिटकरी यांच्या विशेषाधिकार हनन प्रकरणी एका बातमी संदर्भात तक्रार दाखल केली होती. यानुसार विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेच्या सभागृहात शिक्षेचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. शिक्षा ठोठावण्यात आलेले पत्रकार: सौ हर्षदा गणेश सोनवणे, महिला पत्रकार, सतीश देशमुख, संपादक, दैनिक सत्यलढा, गणेश सोनवणे, अमोल नांदुरकर व अंकुश गावडे. शिक्षा 5 दिवसांची कोठडी. मूर्तिजापूर येथील पत्रकार बांधवांनी या कृतीचा जाहीर निषेध करताना म्हटले आहे की सदर बाब अत्यंत निषेधार्ह असून या माध्यमातून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या अस्तित्वावर थेट घाला घालण्यात आला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अंकुश लावण्याचा डाव. या निवेदनात पत्रकार बांधवांनी आपली भूमिका अधिक स्पष्ट केली आहे. पत्रकारितेवर अंकुश निर्माण करून बेफाम राजकीय हुकुमशाहीचा उदय करण्याचा हा जणू प्रयत्न तर नव्हे ना, असा गंभीर प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या शिक्षेमुळे पत्रकारांचे मनोधैर्य खच्ची करण्याचा आणि आपल्या अधिकारांचे शस्त्र वापरून निर्भीड पत्रकारितेला दडपण्याचा हा डाव असल्याचा आरोप मूर्तिजापूरच्या पत्रकार बांधवांनी केला आहे. मात्र एकनिष्ठ आणि इनामदार पत्रकार जिवंत असेपर्यंत तो यशस्वी होणार नाही, असे ठाम मतही त्यांनी व्यक्त केले आहे. पत्रकारांना कोणत्याही राजकीय दबावाशिवाय निर्भीड पत्रकारिता करण्याची संधी मिळणे आवश्यक आहे.
असे त्यांचे म्हणणे आहे. त्वरित न्याय द्या, अन्यथा जेलभरो आंदोलन. समस्त पत्रकार बांधवांनी माननीय मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती केली आहे की या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन संबंधित महिला पत्रकारासह इतर सहकाऱ्यास त्वरित न्याय मिळवून द्यावा आणि ही शिक्षा रद्द करावी. मागणी: पत्रकारांना त्वरित न्याय मिळावा. इशारा: मागणीची दखल न घेतल्यास मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने तीव्र जेलभरो आंदोलन छेडले जाईल. स्पष्टता: आंदोलनातून निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीची सर्व जबाबदारी पूर्णपणे शासन व प्रशासनाची राहील, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. या घटनेची गांभीर्याने नोंद घ्यावी अशी नम्र विनंती मूर्तिजापूर तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवांनी केली आहे.
जी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे, एकंदरीत ती एक स्वातंत्र्याची गळचेपी आहे. पत्रकारांची मुस्कटबाजी करण्याचा एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न निश्चितपणे आम्ही हाणून पाडू आणि त्याकरता वेळप्रसंगी आम्ही जेलभरो आंदोलन करण्याससुद्धा या ठिकाणी तयार आहोत. शासनाने या ठिकाणी योग्य अशी दखल घ्यावी आणि सर्व पत्रकारांना या ठिकाणी न्याय द्यावा, अशी या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी विनंती.
सद्यस्थितीत नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अकोला येथील सन्माननीय आमदार, विधान परिषदेचे आमदार सन्माननीय अमोलजी मिटकरी यांनी जो विशेषाधिकार हक्कभंग पत्रकारांच्या विरुद्ध दाखल केला होता, त्यानुसार आमच्या एका पत्रकार भगिनीसह 4 पत्रकारांना 5 दिवसाची जेलची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. अमोलजी मिटकरी हे आमचे घरचेच एक सदस्य आहेत, परंतु त्यांनी असं आपल्याला दुर्दैवाने म्हणावं लागेल की त्यांनी आपल्या मिळालेल्या अधिकारानुसार पत्रकारांवर अंकुश आणण्याचा आणि त्यांचं मनोधैर्य खच्ची करण्याचा प्रयत्न यातून केलेला आहे असं दिसून येते. परंतु कितीही पत्रकारांवर अशा प्रकारचे जेलमध्ये टाकण्याचे किंवा त्यांना गाडीखाली कुचलण्याचे, त्यांच्यावर विविध खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार घडत असले तरी एक जरी सत्य लिहिणारा पत्रकार जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत पत्रकारांचे मनोधैर्य कोणीही खच्चीकरण करू शकणार नाही, हे लक्षात घ्यावे. पत्रकारांनी आपली लेखणी चालवली की त्यांच्यावर अशा प्रकारचे दडपण आणले जातात. पत्रकारांनी काय फक्त स्तुतीसुमनच लिहावी का? पत्रकारांना मिळालेल्या बातमीनुसार ते आपली बातमी प्रकाशित करीत असतात. त्यांचा कोणाशी काही व्यक्तिगत हेतू नसतो, कोणाची बदनामी करण्याचा त्यांचा कोणताही हेतू नसतो. तरी देखील पत्रकारांना अशा प्रकारे त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न वेळोवेळी आणि वर्षानुवर्षापासून केला जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील पत्रकारिता केली, त्यांचाच वसा पुढे अनेक पत्रकारांनी चालवला आणि सत्य लिहिताना आपल्या जीवाची पर्वा केलेली नाही. अशी पत्रकारिता आम्ही करणार आहोत आणि अशा प्रकारे जेलमध्ये पाठवून काहीही होणार नाही. उलट यामधून आपण म्हणू की कंदुक आपटता त्वेषाने उसळून येतो वेगाने. ज्याप्रमाणे चेंडूला आपण जितक्या जोरात खाली आपटू तेवढ्या जोरात तो वरती उसळून येणार आहे. आणि पत्रकार हे आपली लेखणी अशाच प्रकारे सडेतोडपणे चालवत राहतील. किती वेळा आम्हाला जेलमध्ये पाठवा, आम्ही घाबरणार नाही.
नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेच्या सभागृहामध्ये पत्रकारांवर कारवाईचा बडगा उचलला गेला. ही हुकुमशाही आहे का?
आतापर्यंत काय होतं की पत्रकारांवर हल्ले होत होते, परंतु आता त्या हल्ल्यांच्या संदर्भात आपण शासनाकडे न्याय मागत होतो. आता शासनच पत्रकारांवर हल्ले करायला लागलं आणि ते विधिमंडळासारख्या सभागृहातून आणि अधिवेशन सुरू असताना, मग अधिवेशन सुरू असताना जर पत्रकारांवर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील, हक्कभंग आणणं म्हणजे हल्लाच आहे एक प्रकारचा तो पत्रकारावरचा, आणि हा अशा पद्धतीनं जर पत्रकारांवर अन्याय होत असेल तर मग आता शासन तर आपल्याला न्याय आपण मागतो शासनाकडे आणि शासनच जर आपल्यावर हल्ले करत असेल तर आता आपण न्याय मागायचा कोणाकडे? मग अशा परिस्थितीत आपल्याला काय करावं लागेल की आपली ताकद वाढवावी लागेल. आपली ताकद वाढवावी लागेल म्हणजे आपलं संघटन वाढवावं लागेल, आपलं संघटन मजबूत करावं लागेल. आणि पत्रकारांनी आता वेगवेगळ्या संघटनांच्या गुंताळ्यात न अडकता एक पत्रकार म्हणून संघटित राहणं आवश्यक आहे. पत्रकार म्हणून पत्रकार जेव्हा संघटित राहील तेव्हाच तो त्याच्यावर होणाऱ्या हल्ल्यांचा प्रतिकार करू शकेल. आता शासनही त्याच्या बाजूला नाही. शासनानं आता कायदाही केलेला आहे कायदा आधीच. आता कायदा करणारं जे शासन आहे ते शासनच जर पत्रकाराला असं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत असेल तर मग काय करणार? म्हणून मी सांगतो की एकच, आपण संघटित व्हा आणि एकजूट आपली निर्माण करा आणि यांना दाखवून द्या की आम्ही लेखणीही चालवतो आणि शस्त्रही चालवतो. मग जर काम पडलं तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या न्यायासाठी आम्ही झगडू. आतापर्यंत आम्ही सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आमची लेखणी झिजवत आलो आणि आज आमच्यावर जर असा अतिप्रसंग होण्याचा प्रयत्न होत असेल, करण्याचा प्रयत्न होत असेल तर मात्र आम्हाला आता हल्लेखोरांच्या सोबतच शासनाला देखील आव्हानाची भूमिका घ्यावी लागेल.
निवेदन सादर करणारे समस्त पत्रकार बांधव, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today 24 news, Murtijapur.